जो येथीचा आहे, येथीचा म्हणजे काय, तर ज्याला परमेश्वराबद्दल माहिती आहे, भलेही तो उपदेशी नसू द्या, पण त्याला माहिती आहे की chakradhar स्वामी नावाचे ishwar अवतार आहेत आणि त्यांचं मंदिर आमच्या गावामध्ये आहे, असं ज्याला ज्याला माहिती आहे तो जाता येता कमीत कमी असं जरी म्हणत असेल की हा हे महानुभाव पंथाचं मंदिर आहे आणि इथे काही नाही, दरवाजा समोरून बाहेरूनच जय देवा म्हणत असेल, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या हृदयामध्ये कोणता भाव पाहिजे? आपल्याला परमप्रीतीचाच भाव ठेवायचा आहे. त्याच्यामुळे संसारात किती किती अडचणी येतात. धर्म जो आहे हा धर्म कधीही अडचणीत टाकणारा धर्म chakradhar स्वामींनी सांगितलेला नाही. स्वामींनी जे पण सूत्र सांगितलेले असतील, जो पण आचार सांगितलेला असेल, हा आपल्याला अडचणीतून काढण्यासाठी सांगितलेला, अडचणीत टाकण्यासाठी नाही सांगितलं. घेतद्वार जे आहे आपलं, स्वामींना अभिप्रेत असलेला वासनिक, स्वामींना अभिप्रेत असलेला संत, स्वामींना अभिप्रेत असलेला भक्त हा कसा बनायला पाहिजे?